Jalna कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जिल्हा उपनिबंधक अजित दापसडे यांनी नियुक्ती केलेल्या प्रशासकांनी पदभार स्वीकारला असून त्याप्रसंगी प्रशासक म्हणून काम करताना शेतकऱ्यांना केंद्रबिंदू म्हणूनच निर्णय घेण्यात येणार असल्याची ग्वाही प्रशासक तथा माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनी दिली आहे. जिल्हा उपनिबंधक अनिल दापसडे यांच्याकडून खोतकर यांनी हा पदभार घेतला आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, पणन मंत्री अब्दुल सत्तार यांच्यामार्फत राज्य शासनाचे तसंच जिल्ह्यातील सहकारी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे, माजी मंत्री बबनराव लोणीकर, माजी आमदार अरविंद चव्हाण, सहसचिव धपाटे, संचालक केदारे यांच्यासह प्रशासनाचे त्यांनी आभार मानले. यावेळी खोतकर म्हणाले की केंद्रबिंदू म्हणून शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेण्यासाठी आपण कटिबद्ध असून नवनियुक्त प्रशासकीय मंडळ आपल्या सोबत असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी बाजार समितीचे सचिव मोहन राठोड, सहसचिव अनिल खंडाळे, विष्णू पाचफुले, अब्दुल रशीद पैलवान, आलम खान पठाण, कालिंगा ढगे आदी उपस्थित होते. प्रतिनिधी नाझीम मनियार, Jalna, NTV news Marathi.